वैभववाडी तालुक्यातील मूलभूत सेवा सुविधांबरोबर तालुक्यातील तरुणांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी नाधवडे येथे एम I D C प्रकल्प लवकरच उभारणार, त्यासाठी संबंधित अधिकारी व उद्योगमंत्र्यांशी बोलणार आहोत, असे आश्वासन मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी दिले. नामदार नितेश राणे यांनी राज्याच्या मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री झाल्याबद्दल वैभववाडी येथे भाजपच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर तालुका अध्यक्ष सुधीर नकाशे, प्रमोद रावराणे, दिलीप रावराणे, नासिर काझी, भालचंद्र साठे, अरविंद रावराणे, जयेंद्र रावराणे, शारदा कांबळे, नेहा माईनकर, प्राची तावडे, नवलराज काळे, राजेंद्र राणे, वैभव रावराणे, संजय सावंत, संजय चव्हाण, बाप्पा मांजरेकर, विकास काटे, स्वप्नील खानविलकर, हुसेन लांजेकर, सुनील रावराणे, संजय रावराणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री राणे पुढे म्हणाले, आपण राणे साहेबांप्रमाणे माझ्यावरही गेली दहा वर्षे प्रेम केलात. मी सत्तेत जाईन, मंत्री होईन याची जाणीव नसताना तुम्ही मला निवडून दिलात. तुम्ही तुमचे काम केले आहे. आता यापुढे या तालुक्याची सर्वांगीण विकासाची जबाबदारी ही माझी आहे. मी जरी राज्यात कुठेही असलो तरी माझे हृदय हे वैभववाडीत आहे. मंत्रिपदाचा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी असेल. माझ्यावर ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी मुलाप्रमाणे प्रेम केले आहे. मला वैभववाडीतील जनतेला न्याय द्यायचा आहे. त्यामुळे वैभववाडीच्या विकासाच्या पुढे कोणी अधिकारी किंवा सत्तेचे कोणतेही पद मोठे नाही. बऱ्याच वेळा मी अधिकाऱ्यांना बोलतो त्यावेळी माध्यमे माझ्यावर टीका करतात, परंतु माझ्यासाठी तो अधिकार नाही तर माझी जनता महत्त्वाची आहे. मी मंत्री म्हणजे तुम्ही सर्व मंत्री आहात. मी विधिमंडळात आहे. विधिमंडळात तुमची ताकद वाढली आहे. तुम्ही विकासाच्या बाबतीत निश्चिंत राहा. मी मंत्री झालो तरी आपल्यातला संवाद हा पूर्वीसारखाच राहील. आपल्यात दरी पाडण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु आपण थेट माझ्याशी संपर्क ठेवा. जे कोणी विरोधक असतील त्यांनी विकासाला विरोध म्हणून विरोध करू नये. आमच्या खांद्याला खांदा लावून काम करा, मात्र विरोधाला विरोध केल्यास सहन करणार नाही, असा इशाराही राणे यांनी दिला. यावेळी तालुक्यातील विविध संघटनांकडून मंत्र्यांचा सत्कार करण्यात आला.
म्हणून तुम्हाला जी जबाबदारी पार पाडायची आहे तुम्ही एकदा नाही तीनदा पार पाडली आहे, आता परत देण्याची का जबाबदारी ती माझी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. फक्त आता तुम्हाला एक सांगेन, कुठल्याही वैभववाडी तालुक्याच्या प्रश्नासंदर्भात मी कोणाबरोबर तडजोड करणार नाही. मी अधिकाऱ्यांनाही सांगितलं, कारण का अधिकाऱ्यांनी मला विरोधी पक्षामध्ये बघितलेलं आहे, त्यांनाही वाटत असेल हा विरोधी पक्षामध्ये असा आहे, मंत्री झाल्यावर किती वाईट होईल याचा अनुभव त्यांना आता पुढे जाऊन येईल. कारण का मला तुमच्या पलीकडे मी कुठल्याही गोष्टीला महत्त्व देणार नाही. मला माझ्या वैभववाडीच्या तालुक्याचा विकास हवा आहे. इकडचा प्रत्येक प्रश्न, मग तो नगरपंचायती असो किंवा ग्रामीण भागाचा असो, इकडच्या आलेला प्रत्येक अधिकारी आणि प्रशासनाला त्याला सोडवण्याची भूमिका त्यांनी घ्यावी आणि कुठल्याही माझ्या कार्यकर्त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास आता तर मी सहन करणार नाही, कुठलाच सहन करणार नाही. काय होतं आता तुम्हाला वाटेल की नाही आमदार मंत्री झाले यांना टाइम मिळेल की नाही, असं समजू नका.
जास्त जास्त वेळ, जास्त जास्त संवाद तुमच्या बरोबर कसा ठेवायचा ही जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोडा. आता काय दिवस रात्र एकच झालेले आहे. जेव्हापासून मंत्री झालेलो आहे मोजून दोन ते तीन तास झोपतोय, त्याच्यापेक्षा झोप लागत पण नाही, लागण्याचा काय विषय नाही. म्हणून त्याची चिंता करू नका. सकाळी सहा वाजल्यापासून कारभार सुरू करतोय, ते बारा एक पासून माझा कारभार सुरू आहे. कधीही का फोन करा, कधीही संपर्कात या. पहिला जसा हक्काने फोन करायचा आणि संपर्कात यायचा, तोच तेच वातावरण आजही असलं पाहिजे. हा शब्द मला तुमच्याकडून आजच्या निमित्ताने पाहिजे. तरच हे सत्कार सार्थकी लागले असं मी समजतो. नाही, आपल्याला वैभववाडीच्या दृष्टिकोनातून सोडवायचे आहे, त्यासाठी तुमची साथ आणि आशीर्वाद पाहिजे. आपल्याला दहा वर्षानंतर सत्ता आपल्या ह्या तालुक्यामध्ये आलेली आहे, पण अडीच वर्ष आमचे रवी चव्हाण साहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा पण त्यांनी आमच्या वैभववाडीला तसाच न्याय दिला, हे पण आपण विसरता कामा नये. अडीच वर्षामध्ये मोठे भाऊ म्हणून, आपले हक्काचे मंत्री आणि हक्काचे पालकमंत्री म्हणून त्यांनी पाहिजे तेवढी निधी आपल्या वैभववाडी तालुक्याला तेव्हा आणून दिली. यासाठी त्या आमच्या समोर आहे. म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, मंत्री असलो तरी तुमच्या घरातल्याच भाऊ किंवा मित्रासारखा तुमच्या बरोबर संपर्क ठेवीन. हा शब्द तुम्हाला मी आज या सत्काराच्या निमित्ताने तुम्हाला देतो. फक्त जास्त जास्त आपल्यामध्ये संवाद असला पाहिजे, आपण बोललो पाहिजे. कुठेही असलो, कुठे मंत्रालयामध्ये असलो आणि बाहेर कळलं की वैभववाडीचे काही लोक आले, वैभव मंत्रालयामध्ये तुमच्यासाठी रांग नाही, एक लक्षात घ्या. फक्त चिठ्ठी आतमध्ये येऊन दे की साहेब वैभववाडीवाले आलेले आहेत, सगळी रांग बाजूला करून तुम्हाला आतमध्ये बोलवलं जाईल. त्याचा अनुभव पाहिजे येणाऱ्या दिवसामध्ये घ्या. कॉलर टाईट केली, आता मंत्रालयामध्ये पण तुम्ही जेव्हा शिराल आणि सांगाल की आम्ही नितेश राणेच्या मतदारसंघामध्ये आहे, समोरच्या व्यक्तीची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुमची नक्की कॉलर टाईट होईल. एवढं काम तुमचा आमदार करून दाखवेल, एवढा विश्वास देतो. म्हणून आता तुम्ही निश्चिंत राहा. अहो, आमदार असताना मी कधी कोणाला सोडलं नाही, तुमच्यासाठी भरभरून आणलं. आता तर तुमचा आमदार मंत्री झालेला आहे, आता फक्त असे हात ठेवा, असे काही चिंता करू नका. असा कुठलाच तुमचा एक प्रश्न ठेवणार नाही. जेव्हापासून मंत्रालय स्वीकारलंय, मंत्रालयाचा कारभार स्वीकारलाय, कितीही महाराष्ट्रामध्ये डोळा असला तर माझं हृदय हे माझ्या वैभववाडी मतदारसंघामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून सुरुवातीला जे आमच्या मित्रांनी सांगितलं, आता ते महाराष्ट्राचे झाले, हे भाषणापुरते ठीक आहे, मी इकडचाच आहे आणि इकडचाच राहणार, त्याचा काही बदल त्याच्यात होणार नाही. कारण का शेवटी मला या भागाचा विकास करायचा आहे. कारण का तुम्ही ज्या पद्धतीने दहा वर्ष मला सांभाळलं, मला ताकद दिली ना, माझ्यासाठी खरंच सोपं नाही. जेव्हा जेव्हा चौदा आणि एकोणीसची निवडणुकीचा निकाल लागायचा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.